नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी मग आपापले पेपर तर अपडेट ठेवाच, कारण आतापर्यंत तुम्ही म्हणत होता हवालदारानं फोटो मारला की हवालदार पुन्हा आम्हाला काय करतोय आणि आम्ही नाही पैसे भरेल. पण आता लवकरच ई चलान कार्ड हे महाराष्ट्रात येत आहे आणि ई चलान कार्डाच्या द्वारे तुम्ही जर इकडे सिग्नल तोडला किंवा काही जरी झालं तरी तुमच्या ई कार्डमधून, ई चलान कार्डामधून पैसे ताबडतोब कट होणार. त्याच्यामुळं आता रिक्षा टॅक्सीचे ड्रायव्हर आहेत किंवा ओला कोलाला ड्रायव्हर आहेत, त्यांना आता कुठलीही ड्रायव्हर लोकांना दंड भरण्याची आवश्यकता नाही, कारण ज्याच्या नावावर गाडी आहे त्याच्याच नावावरती हे चलान कार्डाचं जर डिपॉझिट असणार आणि त्यातून तो पैसे सगळे कटणार, हे मात्र लक्षात ठेवायचं. मग कुणाची रिक्षा असेल आणि रिक्षाचा परमिटवाला असेल आणि तो रिक्षाचा परमिटवाला कुठं नोकरी करतोय, काय करतोय आणि कुणाला 300 रुपये शिपनं गाडी चालवाय दिलेली आहे, खोटी कागदपत्र देऊन ते परमिट मिळवलेलं आहे, तर त्या ड्रायव्हर त्याचा ई चलान कार्ड हे त्या मालकाचं असणार आहे. आणि ड्रायव्हरनं मग काय सिग्नल तोडला, काय झालं तरी त्याचं ई चलानमधनं तात्काळ पैसे हे कटणार आहेत. म्हणजे तुम्हाला ताबडतोब ई चलानमध्ये तुम्ही पैसे कटलेल्याची पावती बी येणार. त्याच्यामुळं ई चलानमुळं मोठ्या पद्धतीनं धाक राहणार आहे की बेकायदेशीर वाहनं रस्त्यावरती येणार नाहीत. परंतु प्रत्येक मालकाला हे ई चलान कार्ड लवकरच घ्यावं लागणार आहे आणि ई चलान कार्डाच्या माध्यमातून तुम्ही इकडं सिग्नल तोडला, कुठलीही चुकी करा की तुमच्या खात्यातून ते पैसे तात्काळ वर्ग होणार आणि चलान कार्डात तुम्हाला वाहनाचं कायम 10,000 रुपये हे चलान कार्ड भरलेलं असलंच पाहिजे आणि हे कार्डसुद्धा ऑनलाईनला जुडणार आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात प्रत्येकानं आपापल्या वाहनाचे पेपर, ड्रायव्हिंग चांगल्या पद्धतीने करा, सिग्नल तोडू नका, वेळच्या वेळेला पासिंग करा. नाहीतर मग काय, हमार गुरु हमार गुरु, गुरु बोलेगा वही करेगा. अहो, RTOवाले आणि गुरु हे तर गोरगरिबांना लुटत असतात, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. ह्यांची एक RTOवाल्यांची साखळी आहे. गुरु लोक जी बाहेर बसलेले असतात, तुमचं लायसन रिन्यूसुद्धा पेपरलेस सेवेनं होतं, शासनाच्या फीचच होतं, पण ते गुरु लोक 1200 रुपये घेतात, त्यातला RTOवाले 200-300 खातो. असला हा सगळा झोल असतोय आणि सर्वसामान्य वाहन मालकांना दंड भरावा लागतो. तर प्रत्येक वाहन मालकानं जागृत झालं पाहिजे, आपल्या वाहनाचे पेपर हे अपडेट ठेवले पाहिजेत. मग तो रिक्षावाला असून द्या, टॅक्सीवाला असून द्या, फटफटवाला असून द्या, कुठलंही तुमचं वाहन असून द्या, तुम्हाला ई चलान कार्ड लवकरच येतं आहे आणि प्रत्येकानं ई चलान कार्ड हे घ्यावं लागणार आहे आणि ऑनलाईनला ते ई चलान कार्ड जुळेल. धन्यवाद. Much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.